हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, आता लग्नावरून आलो आहे आणि ठरलं इथं चांदवडच्या देवीला दर्शन करायला यायचं. तर चला, समोर हायवे आहे, माझ्या पाठीमागं हायवे आहे, माझ्या समोर मंदिर आहे. चला, दर्शनाला आता माझ्यासोबत तुम्ही चला आणि छान रेणुका मातेचं दर्शन घ्या. चांदवड तालुक्यात हे. चला आता मंदिरात.
व्हिडिओ काढायला पाहिजे होता म्हणून चुकलंच मम्मी.
तर चला, आपण आलोय चांदवडच्या देवीला, श्री रेणुका देवी. चला दर्शनाला. काय गर्दी, नेपाळी डान्स शिकायला.
आणि याला गेलो ना तुळजापूरला नाही का, आता मी चुकले होते ना तिथं.
तिकून येत आपण फक्त.
मी दर्शन घेऊ फक्त.
छान आहे मंदिर, निसर्गरम्य आहे मस्त. कुंका हा ना, कुंकाची डब्बी तर पुढे घेऊ. अरे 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 अरे,
सामान सर्व 101 रुपये.
101.
साडी पण देऊ, पूर्ण देऊ का?
हा नाही, हा नाही.
चला, आपण मंदिरात दर्शन करतोय. कॅमेरा अलाउड नाही आहे. मी येते दर्शन करून.
पहिल्या दिवशी मी थोडी तुम्हाला उद्यापासून तुम्ही दर्शन घ्यायचे.
तुम्ही सगळे बाहेर जाऊन थांबा सभा मंडपात.
बघा, पूर्ण डोंगराच्या कडेला आहे बरं का हे मंदिर आणि असं दगडी काम आहे.
किती भक्कम असन म्हणजे काय बांधकाम केलं असेल काय?
पिंपळाचं झाड आहे बघा, एवढं भव्य दिव्य आहे आणि खूप मोठं आहे. सावली पण छान आहे, एवढं मोठं आहे.
सेल्फीच घ्या आता.
आपला घ्या एक सेल्फी.
हे प्रवेश द्वार आहे. इकडे दुकान आहे असे छोटे छोटे आणि मंदिर. माझ्या मैत्रिणी आम्ही आलेलो आहे सर्व. लग्नाला आलो आणि मग तसंच मंदिरात ठरलं यायचं. तर चला, कधी आले चांदवड तालुक्यात चांदवडला तर या देवीला नक्की भेट द्या. खूप छान मंदिर आहे. तसं आम्ही 2-3 वेळा आलेलो आहे.
आपल्याकडे पाऊस आला का निघून.
किती सुंदर आहे दगड पाहणं.
व्हिडिओ चालू झाला आडवा पत्ता.
हा हा
मी हे घेऊन घेते असं, मग तिकून येते,
हा हा हा.
एकच घ्या ना.
तिकून येते, तिकून येताना घेते. चालू करून द्यायचं फक्त.
चालू केलंय तुम्ही ऑलरेडी.
बंद कर.
जा ना पुढं थोडं.
करा क्लिक तिथं.
तसे साड्या भेटतात देवींना इथं छान देवीला.
भारी हो झाड.
हा ना, झाडं हे आणि चाफ्याला फुलं बघा ना किती छान आले सफेद.
भारी व्हिडिओ
पावसाळ्यात भारी वाटत असेल एकदम.
हा ना. तेच विषय झाला आमचा, तुम्ही व्हिडिओ काढत होत्या.
हां.
होळकरांच्या काळातलं आहे ना, कुठं तडा जाईल का ना कुठं काय काय बांधकाम करेल असं.
नाही ना, बांधकाम आणि झाड काय भारी आहे.
हा ना.
पण आलोय चांदवडचे प्रसिद्ध पेढे घ्यायला. दादा मला देत आहे टेस्टला.
नाही तो नका दे, हा मग दोन्ही
बघा ना कोणता आहे.
कसे कसे भाव?
हा 100ला पावशेर येत आहे. हा कमी गोड 110ला पावशेर आहे. हा कमी साखरेवाला आहे, हा थोडा गोडवाला आहे.
समोर जो दिसतोय तो हायवे.
त्याच्यावर.
हा, बघा, असं निसर्गरम्य परिसर आहे, मस्त छान वाटलं. दर्शन छान झाले, जोक भरपूर झाले ना राणीची मम्मी. जोकला कमीच नाही. समोर आमचा हिरो आहे गाडीत. हा हायवे बरं का, म्हणजे आम्ही हा शॉर्टकट रस्ता काढला म्हणून हसत होतो, आता उड्या मारून जायचं का कसं. तर बघा आता हे याच्यावरून कसं जायचं. म्हणून थोडा चढ आहे, तर इकडूनच जातोय आता आम्ही. चला, आम्ही आलोय दर्शन घेऊन. छान झालं दर्शन. निसर्गरम्य परिसर आहे, असं हायवेलाच आहे सर्व. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बस पण आहे इकडं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, किंवा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर चला, परत सगळ्यांना बाय बाय.